नमस्कार, Humas Kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशी आगळी वेगळी आज रेसिपी बघायची आपल्याला, की जे आपण विकत आणून खातो, घरी करायच्या भानगडीत पडत नाही आणि मुलांना तर खूप आवडते, ती म्हणजे स्वीस रोल. स्वीस रोल आपण बेकरीमध्ये गेले की मुलं हमखास मागतात बघा स्वीस रोल, आणि खूप महाग असतात. स्वीस रोल बनवायचं म्हणजे थोडंसं क्रीम शिल्लक होतं, काल एक केक बनवला आणि त्यातलं एवढं क्रीम शिल्लक होतं, तर म्हटलं चला आज स्वीस रोल बनवूया आणि सगळ्यांनाच कळेल स्वीस रोल असे विकत आणले तर किती महाग पडतात आणि घरी केले तर किती अगदी स्वस्तात पडतात. तर स्वीस रोल बनवूया आज आपण. आणि स्वीस रोलसाठी हे क्रीमच पाहिजे असं काही नाही, अगदी तुम्ही आपले जे जॅम वगैरे असतात त्यांनी बनवलं तरी चालतं. तर स्वीस रोल बनवण्यासाठी आपण इथं घेतले अर्धा कप प्रीमिक्स, व्हॅनिला प्रीमिक्स आहे हे. आणि स्वीस रोल बनवण्यासाठीचा जो बेस असतो तो खूप असा पातळ असतो, किंवा आपण स्लाइस करून घेतलं तरी चालते नंतर म्हणा, पण जास्त असा जाड नसतो तो, कारण आपल्याला रोल करायचा असतो. तर त्यासाठी मी इथं घेतले अर्धा कप प्रीमिक्स. जास्त साहित्य काही लागत नाही, मी प्रीमिक्स घेतले, घरात होतो अवेलेबल म्हणून. तुम्ही मैद्यापासून पण बनवू शकता. याच्यामध्ये आपण घालूया तेल. जसा केक करण्यासाठी आपण बेस बनवून घेतो ह्याचा केकचा, तसंच बनवून घ्यायचं आहे. तेल घालतोय आपण एक चमचाभर तेल घालणार आहे याच्यामध्ये. किटलीतला जो चमचा आहे तो, हे बघा छोटाच आहे, मोठा नाही जास्त. तर आपण याच्यामध्ये एक चमचाभर तेल घातलेलं आहे. मिक्स करूया थोडंसं. आता थोडं थोडं पाणी करत आपण जसा केकचा बेस बनवतो तसंच बनवायचं, कारण केकच बनवायचं आहे आपल्याला. प्रीमिक्स घेतलं की त्या साखर वगैरे काय प्रमाण वगैरे असं बघायची काही गरज पडत नाही, मग चुकत नाही. प्रीमिक्स आता जवळजवळ सगळ्या दुकानांमध्ये मिळायला लागले केकचं. मी व्हॅनिला प्रीमिक्स घेतलेलं आहे. आणि जर नसेल प्रीमिक्स तर आपण मैद्याचा, आपण बघ आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत बरेच केकचे प्रकार असे आपण बनवलेले आहेत, तर तसा बेस करून घ्या तुम्ही आणि बनवायचे आपल्याला. चला, यात तुम्हाला कलर घालायचा असेल तर कलर पण घालू शकता. तर बघा आपण प्रीमिक्स घालून घेतले. इथं आपण पातेलं ठेवलंय प्रीट करायला. हे बघा याच्यामध्ये आपण आता आणि आतमध्ये एक रिंग टाकलेली बघा, ठेवूया.
बघा दिसत असेल तुम्हाला. पातेलं ठेवलं आणि त्याच्यामध्ये मी हे भांडं ठेवून दिले. रिंग टाकली आपण त्याच्या पातेल्यामध्ये आणि त्याच्यावरती हे भांडं ठेवले. झाकून ठेवूया आणि 20 मिनिटासाठी तरी आपण याला उघडायचंच नाही आहे. 20 मिनिटांनी आपला केक होणार आहे, कारण केक छोटा आहे त्यामुळं 20 मिनिटात होईल. 20 मिनिटांनी आपण गॅस मी बारीकच ठेवलेला आहे. गॅस आपण मोठा जास्त करायचा नाही, नाही तर केक जळून जाईल आपला. गॅस बारीकच ठेवायचा आणि बारीक गॅसवरतीच 20 मिनिटं आपण केक बेक करून घ्यायचं. चला तर 20 मिनिटं झालेली आहेत आणि केक झालाय का तयार बघूया आपण आपला. टूथपिकने बघूया. तर बघा टूथपिक क्लीन आली म्हणजे केक आपला झालाय तयार. गॅस बंद करते. 20 मिनिटात झालेला आहे केक आपला. आता केक आपला थंड झाल्याशिवाय आपल्याला काहीच करता येणार नाही. तर बघा केकचा बेस आपला तयार झालेला आहे, मस्त सॉफ्ट झालेला आहे. तर गरम आहे खूप, त्यामुळे आपण हे काढायचं पण नाही आणि त्याला छान असं थंड होऊ द्यायचं आहे. थंड थोडंसं झालं की मग काढून घेऊया. तर बघा केक आपला थंड झालेला आहे आणि मी थोडंसं काय केलं तर चाकून अशा खाच आप तरी आपल्याला स्लाइस करायची ह्याची. हा बघा एवढा जाड झालेला आहे हा, तरी आपण याची, कारण ह्याचा रोल होणार नाही, तुटेल तो. मग आपल्याला एक स्लाइस काढून घ्यायची. तर चाकून त्याला खाचा पाडून घ्यायची आपण. मी पाडून घेतलेले आहेत पहिलं. हे बघा स्लाइस पडले आपल्या दोन. दोऱ्यामुळे पटदिशी स्लाइस पडतात आणि अगदी पातळ तुम्हाला पाहिजे तशा स्लाइस पडतात. आता आपले दोन रोल होतील बघा, याचाही रोल होईल आणि याचाही रोल होईल. चला आपण काय करूया, याच्यावरती क्रीम लावून घेऊया आता हे. पण ह्याला थोडासा मी रसमलाईचा केक केला होता, त्यातून ते क्रीम राहिलं होतं शिल्लक, तर थोडंसं राहिलं आहे रस तो रसमलाईतला, तर थोडंसं आपण लावून घेऊया म्हणजे छान टेस्ट येईल त्याला. क्रीम लावूया आता आपण. खूप जाड नाही थर द्यायचं. आणि जरासे माझ्याकडं रसमलाई आहे ती आपण तुकडे याच्यावरती घालूया, टेस्ट येईल छान.
हे बघा, बटर पेपर घेतला आहे मी, त्याच्यावरती आपण पुन्हा असं रोल करायचं. त्याच्या आतलं जे आहे ना फक्त त्याला रोल करायचं, बटर पेपरला त्याच्या भोवती फक्त असं करायचं, पण आतल्या ह्याचाच जे स्लाइस आहे त्याचाच आपल्याला रोल करायचा आहे फक्त, आणि इझिली होते बघा. हे बघा, आता हे गुंडाळून घेऊया, बटर पेपर बरोबर ह्याला असं गुंडाळून घेऊया. हे पण काय करूया आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया. आपण छोटे छोटे रोल झाले आपले. चला तर आपले स्वीस रोल कसे झाले ते बघूया आता. एक तासभर झालं आपण ठेवलेले फ्रीजमध्ये, काढूया आता. दोन्ही रोल कट करून घेऊया. तर बघा आपले स्वीस रोल तयार आहेत. हे बघा किती छान दिसत आहेत ते, मस्त अगदी. मी थोडे स्प्रिंकल असे लावलेले आहेत, कारण आपण याच्यामध्ये कुठेच कलर दिसत नाही आपला, आणि केकचा आणि क्रीमचा कलर एकच वाटतोय, त्यामुळे ते उठून दिसण्यासाठी थोडंसं मी स्प्रिंकल घातले. तो मधला कलर आहे जो क्रीमचा किंवा जॅमचा कलर जर तुम्ही अपोजिट घेतला की खूप छान दिसतं ते. तर बघा किती छान झालेले, तर मस्त अगदी किती सुंदर झालेले आहेत. आणि हेच आपण विकत आणतो मुलांसाठी आणि किती महाग असतात ते तुम्हाला माहितीच आहे. तर हे आपण घरात किती सोप्या पद्धतीने केलं तुम्हाला माहिती आहे. प्रीमिक्स तर आता 40 रुपयाला ते पावशेरचं पॅकेट मिळतंय आणि त्याच्यातलं पण मी फक्त अर्धा कप वापरलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 2 रोल झालेले आहेत आपले. बघा बरं, त्याच्यामध्ये काय आपल्याला साखर वगैरे काही घालायची नाही. जरी नाही आहे प्रीमिक्स तरी आपण मैद्यापासून केक तर बनवतोच की, तसाच केक बनवायचा आहे आणि हा रोल बनवायचा आहे आणि जॅम किंवा क्रीम वापरायचं आहे. आणि किती छान रोल होतोय बघा स्विस रोल. नक्की ट्राय करा, मुलं तर खुश होणारच नक्कीच. यांच्या बड्डेला तर नक्कीच करा असा हा स्विस रोल. मुलांना जर खुश करायचं असेल तर असा स्विस रोल त्यांच्यासाठी नक्की करा आणि खूप सोपा आहे, नक्की ट्राय करा. जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर पहिल्यांदा लाईक करायचं आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे.